नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे शनिवार एक मार्च दोन हजार पंचवीस, सकाळी दहा वाजले आता मित्रांनो. आणि आपण निघालो होतो नऊ वाजता घरून. आपलं एक भाडं असतं मोशीवरून चिंचवडला सोडायचं असतं, तर त्यांना आपण चिंचवडला सोडलं आणि चिंचवडवरून आपल्याला उबेरची एक बुकिंग मिळाली भोसरी एम I D C, इकडं सेक्टर बाराच्या इकडं आतमध्ये इंडस्ट्री एरिया आहे सर्व. तर सोडलं आहे आता. पाच किलोमीटरची बुकिंग होती, बहात्तर रुपये मिळाले त्याचे आपल्याला. आणि आत्ता इथं सेक्टर बाराला आपल्या पी एम आर डीच्या बिल्डिंग जिथं आहेत नवीन झालेल्या, तिथं थांबलो आहे आता. इथून एक रॅपिडोची मला वाजली होती बुकिंग काहीतरी एकशे वीस रुपयाची, पण कॅन्सल केली कस्टमरने. तर मिळते इथून बुकिंग, खूप वेळा बुकिंग इथून ॲक्सेप्ट केलेली आहेत मी. तर बघूया आता, दहा तर वाजलेत, दोन तीन तास थांबूया आज, एक वाजेपर्यंत उन्हाच्या आधी जाऊया घरी. तर बघू आता कोणती बुकिंग मिळते का. ओलाची तर काय वाजलीच नाही सकाळपासून आज. उबेरचं रेट सध्या कमी आहे. आता पाच किलोमीटरचे मी आणले, पण त्याचे मला फक्त दिले बहात्तर रुपये. मीटरच्या हिशोबाने व्हायला पाहिजे खरं म्हणजे तर पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास होतात मीटरने, पण फक्त बहात्तर रुपये दिलेत उबेरने. रेट कमी आहे सध्या उबेरचा, पण आता काय नाईलाज आहे, करावं लागतंय. धंदा कव्हर करायचं म्हटलं तर करावं लागतंय काहीतरी. तर चला बघूया. तर मित्रांनो फायनली आता आपण आलोय चाकणमध्ये. चाकणमध्ये म्हाळुंगेमध्ये आपण आता. तर आपल्याला भोसरी पी एम आर डीच्या सोसायटी, भोसरीमधून जे पी एम आर डीची सोसायटी आहेत, तर तिथून आपल्याला एम I D सीमधून बुकिंग मिळाली होती चाकण तळेगाव चौक. तिथून आतमध्ये होतं शिक्रापूर रोडला, एक अर्धा किलोमीटर आतमध्ये होता ड्रॉप. तर तिथं ड्रॉप केला मी. पंधरा किलोमीटरची बुकिंग होती, ते उबेरचीच होती आणि त्याचे आपल्याला मिळाले दोनशे पंधरा रुपये. आणि ती ड्रॉप करायच्या अगोदरच आपल्याला एक बुकिंग मिळाली रॅ रॅपिडोला निघोजे चाकणमध्येच. तर ती होती सात किलोमीटरची आणि सात किलोमीटरचे आपल्याला मिळाले एकशे एकोणतीस रुपये रॅपिडोचे चांगले मिळाले. आणि निघोजामध्ये सोडली ती आणि तिथून दुसरी एक रॅपिडोला मिळाली आपल्याला शंभर सॉरी अर्धा किलोमीटरवरून पिकअप होतं. मर्सडीज बेंज म्हणून कंपनी आहे, मोठी कंपनी आहे निघोजेमध्ये, तर तिथून पिकअप होतं. तर ती सहा किलोमीटरची होती.
त्यांच्याकडनं सा त्यांच्याकडे थोडं सामान होतं वगैरे, तर त्यांना इथं आपलं चाकण तळेगाव रोडला म्हाळुंगेमध्ये इथं थोडं पाचशे मीटर आतमध्ये सोडले. तर त्यांचे सहा किलोमीटर झाले एकशे चौदा रुपये. तर चांगल्या प्रकारे अर्निंग झाले सकाळ सकाळ. मला जेव्हा मी चाकणची उचलली पिंपरी भोसरीमधून तेव्हा मला वाटत होतं तिकडनं एम टी यावं लागेल. तर आपल्याला रॅपिडोने दिलेत दोन बुकिंग. तर आत्ता वाजलेत बघा, आत्ता बारा वाजलेत परफेक्ट. तर आत्तापर्यंत आपले चार पाच बुकिंग झालेत. बघूया अजून आता इकडनं एक वाजेपर्यंत जाऊया. इकडनं आता निगडी वगैरे तळवडे वगैरे मिळेल आपल्याला असं वाटतंय. मला एक कुठली तरी उबेरला वाजली होती ऐंशी रुपयाची, सेंटेल कंपनी म्हणून असं काहीतरी लिहून आलं होतं तळवडे म्हणून, तर मिळाली नाही ती. तर इकडनं बघूया, मिळालं तर ठीक, नाही तर मग काय शिटा वगैरे भरीत भरीत जाऊया निगडी साईडला. तर ठीक आहे, बघू तो आता इथून कोणती बुकिंग मिळते का. थांबलोय आपण म्हाळुंगे चौकामध्ये, तर चला बघू. तर मित्रांनो अजून आपण आहोत म्हाळुंगेमध्येच. आत्ता वाजलेत पावणे दोन. आपल्याला काही निगडी साईडची बुकिंग मिळाली नाही. तर म्हाळुंगेतून आपल्याला एक मगाशी बुकिंग मिळाली होती वासोली, काहीतरी आठ किलोमीटरची ओलाची बुकिंग होती, वासोलीची होती. तर एकशे चाळीस रुपये बिल झालं त्याचं. एकदम आउटसाईडला होती आतमध्ये, एच पी चौकातून आतमध्ये, सुतारदरीच्या साईडला आतमध्ये. आणि तिथं ड्रॉप केलं, पण त्या मॅडमनी कोणतरी त्यांचा वर्कर होता, म्हणजे कंपनीतला कामगार होता, त्याला कंपनीत जायचं होतं तिथल्या, पण ते लोकेशन काहीतरी चुकीचं होतं. कंपनी ॲक्च्युली दुसरी होती आणि त्यांनी लोकेशन तिथलं टाकलं होतं. नाव सेम होतं कंपनीचं, म्हणजे दुसरी कंपनी होती. तर त्याला मी सोडलं आणि थांबलो होतो तिथंच. तर तो परत आला माणूस पाठीमागं, म्हणलं आपल्याला ह्या कंपनीत नाही, आपलं चुकीचं लोकेशन आहे, काहीतरी दुसरीकडे जायचं आहे. मग त्या मॅडमने लोकेशन पाठवलं, तर ते होतं तिथून काहीतरी सहा किलोमीटर होतं, भांबोली म्हणून आहे, भांबोली त्या साईडला आतमध्ये होतं. तर मग त्यांना असं पर्सनलमध्ये सोडलं, काय बुकिंग नाही केली त्यांनी, असं पर्सनलमध्ये सोडलं त्यांनी. एकशे सत्तर रुपये काय, हां एकशे सत्तर रुपये दिले आपल्याला त्यांनी. तर तिथं सोडलं आणि तिथून परत म्हाळुंगेमध्ये आलो. आता मी द्वारका सिटीच्या इथं आहे म्हाळुंगेमध्ये. तर मी ड्रॉप केलं तिथून. हे आता लोकेशन काहीतरी आहे साडेचार किलोमीटर. तर मी आता इथं थांबलो आहे. तिकडनं एम टी चालू होता द्वारका सिटीमधच्या इथं भांबोलीवरून. तर आता बघूया, दोन वा पावणे दोन वाजलेत आता, बघूया आता काय घरी जायचा मूड नाही आता. तर बघू आता संध्याकाळपर्यंत सहा सात सात आठ वाजेपर्यंत करू, मग संध्याकाळी एकदाच जाऊया घरी. तर चला बघूया. आत्ताची ओलाची बुकिंग तर झाले चांगले, एकशे चाळीस ते आणि एकशे साठ म्हणजे झाले तीनशे रुपये झाले. ठीक आहे, बघू आता अजून इकडनं काय बुकिंग वगैरे भेटते का, नाहीतर मग आत्ता वाजले पावणे दोन म्हणल्यावर तीन वाजता इकडनं कंपनी वगैरे सुटतात, तीनच्या नंतर इकडनं बुकिंग खूप भेटतात. बघूया तासभर इकडं टाइमपास करू, काय भेटलं तर ठीक, नाहीतर मग तीनच्या नंतर आपल्याला बुकिंग फिक्स आहे इकडनं निगडी साईडची वगैरे वाकड बिकड इकडनं वाजतात बुकिंग खूप. तर चला बघूया आता. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण आता आलोय चिंचोर स्टेशन म्हाळुंगेमध्ये. खूप टाइमपास झाला आपला, लवकर बुकिंगच मिळेल नाही आपल्याला. आपण आत्ता चिंचोर स्टेशनला आहोत आणि म्हाळुंगेतून आपल्याला एक बुकिंग वाजली होती बानेरची, चारशे का साडेचारशे रुपयाची होती बुकिंग बानेरची, ओलाला मिळाली होती, सॉरी ओलाला वाजली होती ती, पण मिळालीच नाही. दोन वेळा वाजली पण मिळालीच नाही. दीड किलोमीटर पिकअप दाखवत होतं, गेलो असतो आपण मिळाली असती तर, पण मिळालीच नाही, ते आपल्या नशिबातच नव्हती. आणि मग तिथून आपण आलो म्हाळुंगे, आपलं महिंद्राच्या इकडे येणाऱ्या कमानीपाशी आलो आणि तिथून मग शिटा भरत भरत थांबलो होतो आधी तिकडं, पण काय मिळत नव्हतं.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक double two nine four three Gaon Indore express में सभी जनरल डब्बे आगे और एसी डब्बा पीछे है।
मग तिथनं शिटा भरत भरत आलो तळवड्यामध्ये. ट्रेन येते कोणती तरी आता.
दिव्यांग डब्बा सबसे आगे है।
तर तिथून शिटा भरत आपण आलो तळवड्यामध्ये आणि तळवड्यातून आपल्याला एक बुकिंग मिळाली ओलाला एकशे सत्तर रुपये.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक double two nine four three Gaon Indore express में सभी जनरल डब्बे आगे और एसी डब्बा पीछे है।
देवी इंद्रायणी म्हणून सोसायटी आहे, देव देव आळंदी रोड,
दिव्यांग डब्बा सबसे आगे है।
तळवडेच्या आणि देहूच्या मध्ये आहे देवी इंद्रायणी म्हणून सोसायटी. तर तिथून पिकअप होतं ते बुकिंगचं, ओलाची होती. तर गेलो तळवडे चौकातून, सॉरी कॅनबे चौकात होतो आपण, आणि तिथून मग गेलो पिकअपला आणि आत्ता सोडले तर चिंचोर स्टेशनला. त्याचे झाले एकशे सत्तर रुपये. आठ किलोमीटरची होती पण चांगले दिले आपल्याला, एकशे सत्तर रुपये दिले. सॉरी नऊ किलोमीटर होते, नऊ किलोमीटरचे एकशे सत्तर रुपये दिले. आणि थांबलो आता इथं चिंचोर स्टेशनला, एक्सप्रेस काय कोणतरी येते गाडी आता. तर बघूया आता इथून काहीतरी मिळेल आपल्याला बुकिंग. आणि पाच वाजेपर्यंत आता करायचे आपल्याला. आता वाजलेत तीन वाजून त्रेपन्न मिनटं झालेत, म्हणजे चार वाजलेत आता.
तासभर अजून करून आपल्या सरांना सोडायला जायचं आपल्याला मोशीला. त्यांना इथं चिंचवडवरूनच पिकअप असतं त्यांचं. तर बघूया एक तासभर अजून करू, इथनं कोणती जर लोकल बुकिंग मिळाली तर मारूया. आणि पाचला त्यांना सोडायचं मोशीला आणि तिथून डायरेक्ट मग घरीच निघायचं. आज दिवसभर बाहेरच आहे. तर बघूया आता कोणती बुकिंग वगैरे भेटते का, आणि बघतो बुकिंग वगैरे भेटली तर अपडेट देतच राहील तुम्हाला. आणि आपल्याला जायचे पाच वाजता सरांना सोडायला. चला बघूया कोणती बुकिंग मिळते आता. तर नमस्कार मित्रांनो, चिंचवड स्टेशनवरून आपण एक बुकिंग नेली होती ओलाची सत्तर रुपयाची, चिंचवड गाव काकडे पार्कमध्ये सोडलं. आणि तिथून एक आपल्याला प्रायव्हेट भाडं मिळालं, P C M C link road, Gawade petrol पंपाच्या थोडंसं पुढं एम्पायरच्या ब्रिजच्या तिथं ड्रॉप होता. किती दोन किलोमीटरचंच होतं डिस्टन्स. तर त्यांनी आपल्याला दिले साठ रुपये. तर अशा प्रकारे आपण ती साठ रुपयाची शेवटची ट्रिप मारली आणि आत्ता वाजले पाच. आता आपण चाललोय आपल्या सरांना सोडायला मोशीला. आज आपण दिवसभर घराबाहेर आहे. सकाळी दहा वाजले दहा वाजल्यापासून आपण ऑनलाईन चालू केलंय. आत्ता वाजलेत पाच, सात तास झालेत. तर सात तासात आपला झालाय अकराशे बाराशेच्या आसपास धंदा झालेला आहे आजचा. तर ठीक आहे, आता चाललोय सरांना सोडायला मोशीला. त्यांना सोडणार नाही, तसाच आता जाणार डायरेक्ट घरी. कंटाळा आलाय, दिवसभर बाहेर आहे आज. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आपला आभारी आहे. धन्यवाद.